नमस्कार, मी सिद्धी, कुकिंग विथ सिद्धी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया aluchi bhaji. चला तर आता आपण साहित्य बघू. आपण पानं स्वच्छ धुवून सोलून घेतलेले आहेत. आपण काट्या पण स्वच्छ धुवून छान प्रकारे सोलून घेतलेल्या आहेत. आपण इकडे रात्रभर भिजवून चणे आणि वाटाणे घेतलेले आहेत. थोडा आपण राजमा घेतलेला आहे. 2 चमचे आपण घाटी मसाला घेतलेला आहे. आपण कोकम घेतलेले आहेत 4-5, चवीनुसार मीठ. आपण 3 मोठ्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3-4 आपण इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पानं आपण ही सोलताना हातांना तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हातांची आगाग होत नाही. आणि आपण आता ही पाने कापून घेऊया. आपण पानं अशा प्रकारे फोल्ड करून घेऊया, म्हणजे आपल्याला कापायला सोपं पडेल. तर आपण अशा प्रकारे यांना कट करू. पानं एकदम बारीक कापायची, म्हणजे आळू चांगलं शिजतं आपलं.
पळाले.
आपला आता आळू छान कापून झालेला आहे. आपण काट्या पण बघा कशा बारीक कापलेल्या आहेत. आता आपण ह्याला शिजवून घेऊ. ह्याला एका कुकरमध्ये घेऊया आता मोठ्या. ह्याच्यामध्ये आता आपण 4 ते 5 कोकम टाकूया आणि आपण एक मोठा तांब्या पाणी टाकू ह्याच्यामध्ये. त्याला आपण झाकून कुकरला 4 ते 5 शिट्या काढून घेऊया. आळू शिजेपर्यंत आता आपण दुसऱ्या कुकरला आपण चणे वाटाणे भिजवून घेतलेले आहेत, ते आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. एक वाटी आपण राजमा घेतलेला आहे. आपण आपल्याला जर दुसरे कुठले कडधान्य टाकायचे असेल तर ते आपण टाकू शकतो. त्याच्यात आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि कुकरला ह्याला पण 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या 5-6 शिट्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपण बघूया आपलं आळू कसं शिजलं आहे ते. बघा किती छान प्रकारे आपलं आळू शिजलं आहे. पण आता ह्याला रवीने बारीक करून घेऊया. पहिला आपण ह्याच्यामध्ये मगाशी कोकम टाकलेले ते आपण चमच्याने काढून घेऊया, कारण की ते पण आळूसोबत बारीक होऊन जातील. आपलं आळू रवीने आपण बारीक करून घेऊया. आपलं गाठ्या बारीक करून झालेलं आहे. त्यात आता आपण शिजवलेलं कडधान्य टाकूया.
एकत्र करून घेऊ. त्यात आता आपण ह्या 4 मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकू. चवीनुसार त्यात आता आपण मीठ टाकूया आणि हा एक मोठा चमचा भरून आपण त्यात चटणी टाकू, लाल तिखट. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याला 5 मिनटं गॅसवरती, फास्ट गॅसवरती शिजवून घेऊया. तर आपण अळू 5 मिनटं शिजवून घेतलेला आहे. मग आपलं अळू आता छान शिजला आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. आता आपण एक मोठा टोप ठेवलेला आहे, त्याच्यात आपण 3 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसूण हा जास्त प्रमाणातच टाकायचा, म्हणजे अळूला कशी छान चव येते. बघा आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण लसूण जरा लाल होईपर्यंत छान भाजून घेऊया तेलामध्ये. आता आपली लसूण बघू शकता कशी लाल झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अळू टाकूया. अळू आपलं छान शिजलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला जास्त शिजवायची गरज नाहीये. त्याच्यात अळू ओतून घेऊया. आपण फोडणी किती छान प्रकारे झालेली आहे. अळू बघा किती मस्त दिसतंय. आता ह्याला फक्त आपण 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया.
5 मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी आपण बघू शकतो ती छान प्रकारे शिजून तयार आहे. आता आपली भाजी भाकरीसोबत खायला तयार आहे. चला तर आता आपण सर्व करू.